नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मधू कॅलेंडरमधले एक एक दिवस कमी करत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, एक एक दिवस निघून चाललाय, खूप काळजी वाटायला लागली कबीर, कधी तू योग्य निर्णय घेणार आहे. तेवढ्यात लगेच वहिनी येतात, तर लगेच मधू ते कॅलेंडर झाकून ठेवते आणि धडपडतच बाहेर येते. तेव्हा वहिनी म्हणतात, इस्त्रीवाल्याला पैसे द्यायचे आहेत मधू, पैसे दे बरं. आता मधू लगेच घाई गडबडीत 600 रुपये वहिनींच्या हातात ठेवते. तेव्हा वहिनी बोलतात, अगं मधू काय झालंय, 600 रुपये द्यायचे आहेत का इस्त्रीवाल्याला, तू ना इकडे ये बरं. असे म्हणून आता मधूला तिथे बेडवरती बसवतात आणि म्हणतात, काय चाललंय, खूप दिवसासारखी ना अशी बिथरल्यासारखी वागते, तुला माझा काही राग वगैरे आलाय का? तेव्हा वहिनीला लगेच मधू बोलते, नाही वहिनी, तुम्हाला माझ्या मैत्रिणीचं बोलणं आठवतं ना, मी सांगितलं होतं तिच्या मुलाच्या दुसऱ्या लग्नाबद्दल. तेव्हा वहिनी बोलतात, हो मग त्याचं काय झालं? तेव्हा मधू म्हणते, ओ वहिनी, त्यातून ना कसं बाहेर पडायचं ना ते तिला कळतच नाही आहे. पहिल्या मुलीला सोडू शकत नाही आहे आणि दुसऱ्यावरती अन्याय होऊ देऊ शकत नाही. काय करावं त्या मुलीने? एकतर त्या पहिल्या मुलीच्या घरचे लोक खूप श्रीमंत आहेत, ते काय करतील ना सांगतासुद्धा येणार नाही. तेव्हा वहिनी बोलते, अगं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मुलाचं म्हणणं, त्याला पहिलीबरोबर संसार करायचा आहे की दुसरीबरोबर हे जाणून घ्यायला पाहिजे ना. तो मुलगा ना पुरता फसलाय, इकडे आड तिकडे विहीर असं झालंय त्याचं. आणि आता त्याला नेमकं विहिरीत उडी मारायची का आडात उडी मारायची हे त्याने त्याचं ठरवायला पाहिजे. घरच्यांनी काय दुसरीबरोबर जर संसार करायला लावला आणि नंतर तो बोलला की त्याचं प्रेम पहिलीवरच आहे म्हणून, मग काय करायचं? त्यामुळे मुलगा जो काही निर्णय घेईल ना तोच मैत्रिणीला म्हणा स्वीकार, असे आता मधूला वहिनी सांगतात आणि बाहेर निघून जातात. तेव्हा आता मधू लगेच या गोष्टीचा विचार करू लागते. तरी ते कबीर चहाच्या टपरीवरती बसलेला असतो. त्याला सारखं सारखं गुंजाने ती प्रेमाची व्याख्या बोललेली असते, त्याच्याबरोबर तेच बोलणं आठवत असतं. तेव्हा मात्र कबीर मनातल्या मनात हसत असतो. तेवढ्यात उमेर येतो आणि म्हणतो, वा बिरादर, काय मस्त गालातल्या गालात हसतोय ना, प्रेमात पडला ना तू. तेव्हा कबीर म्हणतो, काय करतोय उमेर तू? तेव्हा उमेर बोलतो, उपरवालेने भारी गोष्ट बनवली एक, हे समोरच्याला दिसत नाही. तुझ्या मनात नेमकं चाललंय तरी काय, एवढं गालावर हसू आम्हाला तरी कळू दे बाबा, असे आता उमेर म्हणत असतो. तेव्हा कबीर म्हणतो, मनात नाही डोक्यात चाललंय. तेव्हा उमेर म्हणतो, हो का, आपल्यावर एवढा विश्वास ठेवलाय ना कोणीतरी, मग काहीतरी चाललंयच मनात. तेव्हा कबीर म्हणतो, खरंच एवढा डोळे झाकून कोणीतरी आपल्यावर विश्वास ठेवतोय ना, खूप भारी वाटतं रे. पण या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून मलाच बघावं लागेल आता.
तेव्हा उमेर म्हणतो, असाच विश्वास तुझ्यावरती गुंजाने टाकलाय ना, तुझं प्रेम झालंय गुंजावर, तू मान्य कर. तेव्हा लगेच कबीर त्याच्यावरती रागवतो आणि म्हणतो, हे बघ काही बडबडू नकोस आणि माझं लग्न झालंय. तेव्हा उमेर म्हणतो, हो लग्न झालंयच तुझं, पण मृण्मयी भाभीशीच नाही, फक्त गुंजा बहीणबरोबर झाले हे तुला लक्षात घ्यायचं नाही. आता मात्र कबीरला राग येतो आणि तो रागातच निघून जातो. तर मात्र उमेर म्हणत असतो, बिरादर तू कितीही पळ, पण शेवटी तुझं मन तुला सांगणारच आहे की तू गुंजाच्या प्रेमात पडलाय. त्यानंतर इथे गुंजाने मृण्मयीला नाटकासाठी सोमाची साडी दिलेली असते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, ही असे कपडे घालायचे मी, शी. तेव्हा मधू म्हणते, अगं नाटकाचा रोल येतो, त्यात सोमा नावाच्या मुलीला असेच कपडे चालणार, दुसरे कसे चालतील? तेव्हा गुंजा बोलते, अहो जसा देश तसा वेश असतो, आमच्या डोंगरवाडीत ना बायका अशाच उंच उंच साड्या घालतात वरती, आणि इथे कशा वेगळ्या घालतात बरं. तेव्हा मृण्मयी म्हणते, तू हे सगळं मुद्दाम करते ना गुंजा? तेव्हा मधू म्हणते, अगं ती का मुद्दाम करेल हे सगळं? तेवढ्यात कबीर येतो आणि म्हणतो, रंगभूमीत ना असं नावं नसतं ठेवायचं, मनापासून सगळं काही करायचं असतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, तू नको शिकू मला. तेव्हा कबीर म्हणतो, तू तर रिहर्सल करायच्या वेळेस कुठे गायब झाली होती, कुठे गेली होती? आणि हे कॉस्ट्युमचं नंतर बघू, आधी स्क्रिप्ट वाचून घे, पाठ करते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, आलास गुंजाला काही बोललं की मधी मधी बोलायला लगेच आलास तो. तेव्हा कबीर म्हणतो, आता कॉस्ट्युमचं बोलतोय मी, यात गुंजा कुठे आली मध्येच? मृण्मयी लगेच गुंजावरती ओरडते आणि म्हणते, गुंजा हे कपडे बॅगेमध्ये ठेव आणि उद्या कॉलेजला घेऊन ये आणि माझ्या टेबलजवळ ठेव. तेव्हा कबीर म्हणतो, थांब गुंजा, ती तुमच्या कॉलेजमध्ये असेल कामाला, तुझ्या पर्सनल कामाला घरी नाही ठेवलं तू तिला, त्यामुळे गुंजा ही घेऊ नको. तेव्हा मृण्मयी म्हणते, तुला काय प्रॉब्लेम आहे रे गुंजा, तुला माझी काम करायला काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना, मग याला काय त्रास होतो? तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, नाटकातील पात्र मनापासून स्वतःने करायचे असते, असे दुसऱ्यांवरती लादायचे नसतात. तेव्हा मृण्मयी म्हणते, बास कर कबीर, तू सतत माझ्यातल्या चुका काढणं बास कर, मी ठरवेन मला काय करायचे काय नाही करायचं ते. असे म्हणून आता रागातच मृण्मयी आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता गुंजा म्हणत असते, मृण्मयी ताई थांबा. मग आता मृण्मयी गेल्यानंतर कबीर मधूला म्हणतो, आई मी तिला आधीच सांगितलं होतं, जमत नसेल तर यात पडू नको, असं ना आधी तिला कळायला हवं होतं, समजव तिला, नाहीतर सगळं हातातून निसटून जाईल. असे म्हणून आता कबीरही निघून जातो. मग मधू लगेच मृण्मयीच्या रूममध्ये येते. तर आता मृण्मयी खूपच भडकलेली असते. तेव्हा मधू तिला विचारते, मृण्मयी काय करते तू, डोकं फिरलंय का तुझं? गुंजाबरोबर खूपच चुकीचं वागते तू. तेव्हा मृण्मयी म्हणते, आतू तू नको आता प्लीज, काय करू मी मग तिचं, मला नाही सहन होते ती, हँडलच नाही होते मला ती. तेव्हा मधू म्हणते, हँडल करावं लागेल तुला, तुला कळतंय का, ज्या फांदीवर तू बसली ना तीच फांदी कापते तू, अगं दणकून आपटशील तू.
मग आता मृण्मयी लगेच मधूला म्हणते, मला ना त्या गुंजाला आपटायचंय. तेव्हा मधू म्हणते, तूच कॉलेजला नोकरीला लावलं ना तिला, मग आता तू तिला काहीही म्हणू शकत नाहीये. अगं कबीर अजून गुंजाबरोबर नॉर्मलच वागतोय, पण हा तू जर अशीच वागत राहिली तर तो कायमचा तुझ्यापासून दूर जाईल. त्यामुळे तुला तुझं वागणं बदलावं लागेल मृण्मयी, तुला कळतंय का? तेव्हा आता मृण्मयी खूप रडत असते आणि लगेच ती मधूजवळ येते आणि मधूला मिठी मारते आणि म्हणते, काय करू गं तुम्ही, मग काय करू, मला काही कळतच नाहीये. तेव्हा मधू म्हणते, मी सांगते ते ऐकशील? गुंजाचा अपमान करणं बंद कर आणि गुंजावरून लक्ष हटव आणि कबीरवरती फोकस कर. गुंजाचा अपमान करण्यापेक्षा कबीरला चांगलं काय वाटतं ना ते बघ. गुंजाला महत्त्व देणं बंद कर. तुझं नुकसान कसं होणार नाही याचा विचार कर मृण्मयी, असे आता मधू तिला समजावू लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे आता कॉलेजमध्ये नाटकाची रिहर्सल सुरू झालेली असते. तर आता कबीर हा विश्वाचा रोल करत असतो तर मृण्मयी सोमाचा. तेव्हा कबीर म्हणत असतो, सोमा मला माफ कर, मी तुला प्रेम द्यायला कमी पडलो. मी तुला वाळवंटातून इथं आणलं, मीच मूर्ख होतो, तुला वाळवंटातच रुजवायला हवं होतं. तेवढं सर समोर येतात आणि म्हणतात, नाही कबीर, नाही जमत हे, अशाने नाटक चांगलं होणारच नाही. असं ना एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून मनातून बोल, फक्त स्क्रिप्ट नाही बोलायचे, एकदम असे मनातील हावभाव दाखवायचे. आता कबीर पुन्हा बोलू लागतो, मात्र मृण्मयी त्याच्याकडे लक्ष देत नाही, ती मोबाईलमध्ये बघत असते. तेव्हा आता सर लगेच समोर उठून येतात आणि म्हणतात, मृण्मयी काय चाललंय तुझं, तुझं लक्षच नाहीये. तेव्हा मृण्मयी म्हणते, पण सर माझं वाक्यच नाहीये, त्यामुळे मी आले इकडं बघते मोबाईल. तेव्हा सर बोलतात, अगं नाटकामध्ये वाक्यच असलं पाहिजे असं काही नसतं, ॲक्शन हावभाव महत्त्वाचे असतात ते, आणि जोपर्यंत तू सोमा होऊ शकत नाही तोपर्यंत कबीरही विश्वा होऊ शकत नाही, लक्षात घे मृण्मयी. तेव्हा मृण्मयी लगेच सरांवरती ओरडते आणि म्हणते, तुम्ही ना उगाचच माझ्यावरती आरडाओरडा करू नका, सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला सोमाचा रोल या गुंजाला द्यायचा होता ना. तेव्हा आता लगेच सर बोलतात, अगं त्या गुंजाला का मध्ये आणते, त्या गरीब बिचारीने काय केलंय तुला? तेव्हा मृण्मयी म्हणते, दरवेळेस ना ही प्रत्येक ठिकाणी गरीब बिचारीच कशी होते ना मला तेच कळत नाहीये. तेव्हा आता कबीर समोर येतो आणि मग तो, मृण्मयी काय चाललंय? मृण्मयी म्हणते, माझी चूक झाली, मी हिला इथे आणलं ना. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, उगाच काही ते नको बोलू, काय चाललंय, काय तमाशा लावलाय तू? तेव्हा मृण्मयी म्हणते, तू तर गप्पच बेस, तुला समोरच्याच ना काय चाललंय ते काही दिसतच नाही, फक्त तुला माझं पडलेलं असतं मी काय करते ते. या गुंजानेच आपल्या नाटकाला नजर लावली, असे म्हणून रागानेच मृण्मयी तिथून निघून जाते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नित्या नैतिक टेबलावरती बसलेले असतात आणि जोरजोरात आरडाओरडा करत असतात, भूक लागली भूक लागली.
तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, देव डोंगरोबा, हे काय चाललंय? इथे लेकरं उपाशी आहेत आणि मी असं बघत राहिले, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता गुंजा किचनमध्ये जाऊन मुलांसाठी स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात मधू येते आणि म्हणते, गुंजा काय करतेस तू? तेव्हा मधू म्हणते, हे बघा, माझ्या घरचे उपाशी आहे, तुम्ही मला असं स्वयंपाक बनवण्यापासून थांबवू शकत नाही. आता मात्र मधू खाडकन गुंजाच्या कानाखाली ओढते आणि म्हणते, गुंजा तू या घरची सून नाहीये आणि या घरची सून होण्याचा प्रयत्नही तू करू नको. आता मात्र गुंजा मधूकडे शांतपणे बघत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.